श्रीराम मंदिर चौकातून निघालेल्या हिंदू गर्जना मोर्चाच्या वेळी झालेल्या सभेत प्रभाग क्रमांक 16च्या भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी श्रीराम मंदिर चौकामध्ये 100 फुटी भगवा ध्वज उभा करणार अशी घोषणा केली होती. त्यानंतर ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी पाठपुरावा करून महापालिकेकडून सुशोभीकरणाचे अंदाजपत्रक तयार करून अंदाजे 20 लाख रुपये मंजूर करून घेतले. या कामाचा शुभारंभ प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिराचे लोकार्पण झाले त्या दिवशी श्रीराम मंदिर चौकात या श्रीराम स्तंभाच्या उभारणीच्या कामाचा शुभारंभ भाजपा आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार आणि शहर जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला होता. या भगवा ध्वज करण्याच्या कामास सुरुवात झालेली असून लवकरच भगवा ध्वज अनावरणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात करण्यात येणार आहे. या चालू असलेल्या कामाची पाहणी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली. यावेळी संजय जाधव, अनिरुद्ध कुंभार, अमित शिंदे आदी उपस्थित होते.
मध्ये ज्या वेळेला हिंदू गर्जना मोर्चा या राम मंदिर चौकापासून सुरू करण्यात आला, त्यावेळच्या सभेमध्ये प्रभाग क्रमांक 16च्या नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी घोषणा केली होती की राम मंदिर चौकामध्ये श्रीरामस्तंभ आणि राम मंदिर चौकाचं सुशोभीकरण आणि 100 फुटी भगवा ध्वज त्या ठिकाणी उभा करणार. त्यानुसार भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी पाठपुरावा करून महापालिकेकडून त्या ठिकाणी ह्या कामाला मंजुरी मिळवली. अंदाजे 20 लाखाचं काम या ठिकाणी होणार आहे आणि 100 फुटी भगवा ध्वज त्या ठिकाणी उभा केला जाणार आहे. त्याच्या कामाचा शुभारंभ सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखरजी इनामदार या दोघांच्या हस्ते नारळ वडवून करण्यात आला होता. त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि भगव्या ध्वजाचं ध्वजारोहणाचा कार्यक्रम सांगली जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यतो असा भगव्यामय वातावरणात करण्यात येणार आहे. कामाला सुरुवात झालेली आहे.